आजचा हा दिवस कुठला आहे? आठवा दिवस आहे. आठवा दिवस काय असतो? अखंड शिवनाम सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रभर होत असताना, तेलंगणा आंध्रमध्ये होत असताना आजचा दिवस तो आठवा दिवस असतो. खऱ्या अर्थानं सप्ताह कालच संपला, काल सप्ताह संपला आपला. आज काय आहे? ते आठवा दिवस आहे, आठवण करायचा दिवस आहे. तेवढाच नव्हे, आजचा दिवस तो गुरुप्रसादाचा दिवस आहे. म्हणूनच संबंध महाराष्ट्रामध्ये अखंड शिवनाम सप्ताह कुठं कुठं होत असेल त्या त्या ठिकाणी या आजच्या दिवशी श्री संत श्रेष्ठ लक्ष्मण माऊलींचा अभंग तो म्हणजे गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ भारी, ह्याच अभंगावर चिंतन होत असतो. 500 ठिकाणी सप्ताह झाला तर समारोप ह्याच अभंगाना होतो. कारण काय तर असेल तर ह्या संप्रदाय सुरुवात गुरुपासून असेल तर शेवट देखील गुरुपासूनच आहे.